सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
दहिवडी येथे रामनवमी मोठ्या उत्साहात. आज रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी संपूर्ण देशात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी होत असताना दहिवडी येथील राम मंदिरामध्ये देखील विविध सामाजिक उपक्रमांनी भक्तिमयी वातावरणात रामनवमी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लोकांच्या अलोट अशा गर्दीने भक्तिमय वातावरणात रामनवमीचा हा सोहळा विविध मान्यवर व रामभक्त यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी रामनवमी निमित्त कराड येथील युवा व्याख्याते व युवा कीर्तनकार प्रथमेश महाराज इनामदार यांचे सुभाव्य असे कीर्तन झाले. तसेच श्रीराम युवा प्रतिष्ठान दहिवडी या प्रतिष्ठानाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान करणाऱ्या दात्यांना प्रतिष्ठानाच्या वतीने राजा शिवछत्रपती हा ग्रंथ भेट देण्यात आला. या उपक्रमाचे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कौतुक केले व कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या.
मनसा चिंतित कार्य. गीता किती सुंदर उपदेश करते बघा आपल्याला. गीता म्हणते माणसाने योजलेले एक असते, कारण करता करविता राम आहेत. ते स्वतः इथं असताना जी गीता सांगते, अनन्य चिंतयंतो माये जनापरी उपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. भगवान परमात्मा स्वतःचा योगक्षेम, स्वतःचा चरितार्थ आणि आपलं सांभाळ रक्षणाबरोबर स्वतःच सांभाळ रक्षण करायला श्री समर्थ असतात. परंतु या सगळ्यामध्ये आपण काय केलं पाहिजे जे भगवंताला आवडतं? जर तुलसीदास महाराजांच्यासाठी प्रभू रामचंद्र येत असतील तर तुम्हा आम्हासाठी काय येणार नाही? ते निश्चितपणाने येणार. महाराजांच्या बरोबर राम कायम होते, राम पाठीशी होते. महाराजांनी श्वासामध्येच राम मानलं आणि म्हणून सर्वत्र ज्यावेळेला आपण राम बघत असतो, राममय होऊन जातो आणि या मनाला राम नामाची गोडी लागते. त्यावेळेला पंढरीनाथ भगवान की श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. बोला श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम.
बापूसाहेब या.
श्रीराम युवा प्रतिष्ठान दहिवडी श्रीराम जन्मोत्सव 2025 अर्पणमध्ये आपण करत असलेल्या रक्तश्रेष्ठ रक्तदान निमित्त आपणास राजा शिवछत्रपती हा ग्रंथ आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी सन्मानपूर्वक भेट करण्यात येत आहे. या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान च्या मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. यांनी अतिशय सुंदर असा उपक्रम इथे शिवजन्मोत्सवानिमित्त साजरा केलेला आहे. त्यांचे दहिवडी नगरी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
जय श्रीराम. आज येथे श्रीराम मंदिर प्रतिष्ठानच्या वतीने जे रक्तदान शिबिर आणि सकाळपासून अभिषेक, महाआरती आणि सगळं उद्या संध्याकाळी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्या रक्तदान केलेल्याबद्दल त्या रक्तदात्यांना आपण राजा शिवछत्रपती भाग 1 व भाग 2 असे पुस्तकं वाटप करण्यात येत आहे.
जय श्रीराम. आज खरं तर रामनवमी आहे. आजचा दिवस हा संपूर्ण अखंड हिंदुस्थानामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना दहिवडीसारख्या या पावन क्षेत्रामध्ये खरं तर सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अगदी हस्ते ज्या मूर्तीचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली, अशा या ठिकाणी आज या रामनवमीच्या निमित्तानं या प्रतिष्ठाननं एक अतिशय सुंदर असा आदर्श या ठिकाणी घालून दिलेला आहे की केवळ रामनवमीच्या अध्यात्माला कृतीची जोड देत या ठिकाणी त्यांनी रक्तदान शिबिराचं एक उत्तम असं नियोजन केलं. आता सांगितल्याप्रमाणे जवळजवळ आज सकाळपासून 35 मंडळींनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आज सर्वांसाठी आदर्श उपक्रम घेतलेला या प्रतिष्ठानचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि एवढंच नव्हे तर ज्या छत्रपती शिवरायांनी अखंड हिंदुस्थानामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आदर्श राजा म्हणून जो राज्यकारभार केला त्याची परिचय सर्वांना व्हावा त्याकरिता प्रत्येक रक्तदात्याला या ठिकाणी एक सुंदर असं शिवचरित्र अभ्यासनासाठी देण्यात येत आहे. मी आज या ठिकाणी त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि हाच आदर्श इतरांनी घ्यावा असं या ठिकाणी मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवराय.
अहिल्या पुत्रासाठी हा सन्मान यथोचित आहे. धर्मासाठी काम केलेला आहे. त्यांचेच पुत्र गडद सर यांच्यातर्फे जन्मोत्सव मंडळाच्या मार्फत होत आहे. जय श्रीराम. मी हेमंत कुलकर्णी, दहिवडीचा राहणार आहे आणि इथं राम मंदिर याच्या मागंच माझं निवासस्थान आहे आणि या राम मंदिराची दैनंदिन पूजा अर्चा सेवा साधना रामराया आमच्याकडनं करून घेत असतात आणि रामरायाचं हे अस्तित्व आम्हाला सहवास देणारी जी काही गोष्ट आहे ती खूप प्रेरणादायी आहे. हे मंदिर साधारणपणाने 1908-9 या सालामध्ये कुलकर्णी कुटुंबियांनी बांधलेला आहे. त्यावेळेला श्री महाराज ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज शंका समाधान या सदरासाठी दहिवडीमध्ये येत असत आणि या इथं बसून लोकांच्या पारमार्थिक शंकांची उत्तरं आणि प्रश्नांची उकल करून देत असत. अशा वेळेला महाराजांनी इथल्या सर्व ग्रामस्थांना सांगितलं की आपण इथं रामरायाचं छोटंसं मंदिर बांधूया. तर त्यावेळेला माझ्या वडिलांच्या आत्या द्वारकाबाई कुलकर्णींनी ही प्रत्यक्ष गोष्ट पाहिलेली आहे आणि त्यांना मी पाहिलेले, त्या सांगत असत की मी परकर पोलक्यात असताना महाराज इथं येत असत आणि महाराजांची घोड्यावरून गावातून मिरवणूक काढली होती आणि रामाच्या मूर्तीची बैलगाडीतून केळीच्या खुंट आणि नारळीच्या जावळ्या लावून गावातून मिरवणूक काढून इथं छोटंसं मातीच्या कौलारू घराचं छपराचं असं मंदिर बांधलं होतं आणि त्या मंदिरामध्ये श्रीरामाचं वास्तव्य 1969 सालापर्यंत होतं. त्यानंतर रामकृष्ण कुलकर्णी हे काही कामासाठी पुण्याला गेले होते. त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि 69 सालानंतर हे आता दिसतं हे पत्र्यामध्ये असलेलं आणि छानसं टुमदार मंदिर बांधले, शिखर बांधलेलं आहे आणि हे मंदिराची तेव्हापासून नियमितपणाने पूजा अर्चा सुरू असते. या ठिकाणी नैमित्तिक उपासना सुरू असते. दर शनिवारी या ठिकाणी श्रीराम आरती मंडळातर्फे आरती असते. वार्षिक उत्सवामध्ये रामनवमीचा फार मोठा उत्सव असतो. या उत्सवामध्ये रामनवमीच्या चतुर्थीपासून सुरुवात होते. चतुर्थीला दुपारी भजनाचा कार्यक्रम होतो. संध्याकाळी भजन, महिलांचं भजन असतंय. रात्रीच्या वेळेला जागर असतो. तसंच नियमितपणाने सकाळी दहिवडीमधले जे जपसंकुल आहे त्यांच्या गटाच्या मार्फत पूजा, जपसंकुलाच्या मार्फत भजन आणि संध्याकाळी जागर अशा प्रकारे नियमितपणाने कार्यक्रम सुरू असतात. रामनवमीच्या दिवशी सकाळी रामजन्माचं आख्यान, त्यानंतर दुपारी महिला भजनी मंडळाचं भजन असतं, संध्याकाळी दीपोत्सव असते, आतषबाजी असते. त्याचबरोबर भक्तिगीतांचा कार्यक्रम हा दरवर्षी वेगवेगळ्या गीतकारांचा भक्तिगीताचा कार्यक्रम असतो. त्याचबरोबर रामजन्माच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन असतं. गावातील सर्व लोक यासाठी अन्नदानामध्ये सेवा करत असतात आणि तो अन्नदानाचा कार्यक्रम होतो. त्याचबरोबर या रक्तदानाचा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि राजा शिवछत्रपती हे बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रावरचा ग्रंथ रक्तदात्यांना अमूल्य ग्रंथ भेट देण्यात येत आहे. रक्तदानाचा पण फार मोठा कार्यक्रम होत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी रामनवमीचा कार्यक्रम आणि नियमितपणानं राम हा आस्थेचा विषय आहे आणि तो सर्व समाजाच्या मनात ठसावा अशी आमची इच्छा असते. या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव मंडळाचे खूप सारे कार्यकर्ते अथक परिश्रमातून हे सगळं साजरं करत असतात आणि त्यांच्या या परिश्रमानं गावामध्ये फार सुंदर असा कार्यक्रम होत असतो. जय जय श्रीराम.
च्या या पावन झालेल्या भूमीमध्ये आज रामजन्म उत्सव फार मोठ्या प्रमाणात आणि अतिशय उत्साहात झालेला आहे आणि दहिवडी आणि दहिवडी पंचक्रोशीतील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. मगाशी सुंदर असं कीर्तन झालं. हरिभक्त परायण इनामदार काका आणि ते माध्यमिक शिक्षक, त्यांचा मी परिचय करून घेतला. अतिशय सुश्राव्य असं कीर्तन झालं आहे. आता पाहिल्यानंतर या ठिकाणी बसायला, उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. या ठिकाणी फार मोठा इतिहास आहे या मंदिराला. यामधून यामध्ये फार मोठी गती आलेली आहे. अतिशय कार्यक्रमाची रेलचेल असते. संध्याकाळी जागर, आता जागरामध्ये आम्ही 2-3 दिवस सतत होतो आणि हे सगळं पाहिल्यानंतर हे खूप समाधान वाटतं. अंतर्मनामध्ये आनंद निर्माण होतो आणि असेच या ठिकाणी कार्यक्रम व्हावेत आणि या कार्यकर्ते मंडळी जे राम उत्सव मंडळ आहे त्या मंडळाचे कार्यकर्ते अतिशय झटून काम करतायत आणि असंच हा उत्सव व्हावा, याहीपेक्षा फार मोठ्या गतीमध्ये हा उत्सव व्हावा. अन्नदानाचा कार्यक्रम उद्या आहे आणि त्याचाही लाभ सर्वांनी घ्यावा. तर शनिवारी या ठिकाणी उत्सव कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमात सहभाग व्हावे. धन्यवाद.